नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपले मराठी सुपरहिट टिप्समध्ये. आता आपल्या सर्वांनाच माहिती आहे की आत्ताच दसरा झालेला आहे. खूप छान उत्साहात पार पडला दसरा हा सण. आणि दसरा झाला की आपल्या सगळ्यांना वेध लागते ते म्हणजे दिवाळी या सणाचे. दिवाळी हा पाच दिवसाचा सण असतो. या सणाची मज्जाच वेगळी असते. सर्वत्र सर्वत्र अगदी चैतन्य आणि उत्सवाचे वातावरण निर्माण झालेले असते. स एकदम असं आनंदी आणि उत्साही वातावरण असतं. दिवाळीला कोणी नवीन वस्तूंची खरेदी करण्यासाठी सज्ज असतात, तर काहीजण नवीन कपडे घेण्यात, लहान मुलांना तर अगदी नवीन कपडे मिळणार, मग शाळेला सुट्टी मिळणार, गावी जायला मिळणार, सुट्टी एन्जॉय करायला मिळणार, म्हणून अगदी चातकासारखी वाट बघत असतात या दिवाळी सणाची. तसेच माहेरवासीन मुलगीही दिवाळी सणाची वाट पाहत असते हं, कारण तिलाही ओढ लागली असते ते आपल्या माहेराची. पण पण या सर्व गोष्टींमध्ये धावपळ असते ती गृहिणींची, आपल्या आई आजी यांची सर्वांचीच धावपळ चाललेली असते, अगदी घर साफसफाईपासून तर फराळ बनवण्यापर्यंत. त्यामुळे माझ्या सर्व मैत्रिणींसाठी मी फराळ रेसिपी अगदी अचूक प्रमाणात अचूक मापासहित शेअर करत आहे. आज आपण बघणार आहोत खुसखुशीत भाजणीची चकली रेसिपी. दिवाळी म्हटलं की चकली आलंच, पण नेहमीची चकली कधी कधी तेलकट होते किंवा मऊ पडते, म्हणूनच आज मी घेऊन आले खास भाजणीची चकली रेसिपी, जी ना तेलकट होणार ना मऊ पडणार, तर संपेपर्यंत चकली अगदी खुसखुशीत राहणार. व्हिडिओ हा पूर्ण बघा, कुठंही स्किप करू नका, म्हणजेच तुम्हाला योग्य प्रमाणात रेसिपी मिळणार. घरच्या घरी भाजणी करून बनवलेली ही कुरकुरीत चकली दिवाळीच्या फराळाबरोबर नक्कीच सगळ्यांना आवडेल. सोपी पद्धत, अगदी परफेक्ट माप आणि सुंदर टिप्स. ही रेसिपी जरूर करून बघा. दिवाळी फराळात ही चकली बनवा आणि आपल्या कुटुंबासोबत आनंद साजरा करा.
तुम्ही तुमच्या पाहुण्यांना, तुमच्या घरातील मंडळींना चकली दिली फराळाच्या प्लेटमध्ये की तुम्हाला आवर्जून विचारतील की चकली कोणी बनवली, तर नक्की तुम्ही सांगा की मी बनवली म्हणून. अशाच दिवाळीच्या सोप्या आणि स्वादिष्ट रेसिपीजसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता आपण साहित्य बघूया भाजणीच्या चकलीसाठी काय काय साहित्य लागतं. ते एक वही घ्या, पेन घ्या आणि नोट करून घ्या. अगदी तुम्हाला कायमची रेसिपी मिळणार आहे. तांदूळ एक किलो, मी वाटीचं प्रमाणही दिले पुढे. हरभरा हरभरा डाळ अर्धा किलो, उडीद डाळ अडीचशे ग्रॅम, मूग डाळ एकशे पंचवीस ग्रॅम, पोहे शंभर ग्रॅम, साबुदाणा पन्नास ग्रॅम, धने अख्खे धने आपल्याला घ्यायचे दहा ग्रॅम, त्याच्यात जिरं घ्यायचे पंचवीस ग्रॅम, बडीशेप घ्यायची दहा ग्रॅम आणि ओवा. ओवा नाही टाकल्या की आपल्या चकलीला स्वाद येत नाही, तर त्यासाठी ओवा टाका पाच ग्रॅम. हे सर्व जिन्नस भाजून मिक्स करून दळून पीठ तयार करावे. चकलीसाठी भाजणीचं पीठ अर्धा किलो. आता आपण जे वरील जे साहित्य भाजून दळून आणलेलं असतं ते खूप सारं पीठ होतं, त्याच्यातून आता आपल्याला अर्धा किलोची चकली बनवायची. अर्धा किलो पीठ घ्यायचं भाजणीचं, त्याच्यात चार वाटी पाणी आणि ऑइल घ्यायचे. लाल मिरची पावडर तुमच्या आवडीनुसार घ्यायचे, किती तिखट खाता तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाका. तीळ घ्यायचे फाय टेबलस्पून, हळद पाव टेबलस्पून, ओवा वन टेबलस्पून, हिंग अर्धा टेबलस्पून, मीठ अगदी चवीनुसार. हे सर्व जिन्नस मिक्स करून चकली पीठ भिजवून घ्या व सा साच्याच्या मद मदतीने चकली तयार करून चकली तळण्यासाठी तयार करा. तळणीसाठी तेल घ्या, तेल मग गरम करा. चकली तळताना low to medium gas flame ठेवा. तेल गरम झाल्यानंतर सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्या चकली. आपली खुसखुशीत चकली खाण्यासाठी तयार आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन नक्की क्लिक करा, म्हणजेच अशाच नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येईल. आपल्या सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये पुढील रेसिपीज आणि टिप्स घेऊन. तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या.